ज्येष्ठ अभिनेत्री Jyoti Chandekar यांचं निधन. ठरलं तर मग मालिकेत साकारत होत्या purna aajiची भूमिका. सिनेविश्वावर शोककळा. Tejaswini panditला मातृशोक. ज्येष्ठ अभिनेत्री Jyoti Chandekar यांचं निधन. marathi malika, नाटक, सिनेमा अशा तिन्ही माध्यमांमध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या लोकप्रिय ज्येष्ठ अभिनेत्री Jyoti Chandekar यांचं निधन झालं आहे. वयाच्या 69व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गेल्या अडीच वर्षांपासून त्या star pravah वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेत purna aajiची भूमिका साकारत होत्या. गेल्या आठवड्यापासून त्या आजारी होत्या. 3-4 दिवसांपासून पुण्यातील खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यांच्या पश्चात 2 मुली आहेत. मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री Tejaswini Pandit ही Jyoti Chandekar यांची कन्या. आपल्या आईच्या पावलावर पाऊल टाकत तेजस्विनीने या क्षेत्राची वाट धरली. Jyoti Chandekar यांच्या निधनाने मराठी सिनेसृष्टीला खूप मोठा धक्का बसला आहे. याशिवाय ठरलं तर मग मालिकेतील कलाकारांवर सुद्धा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पुणे येथील वैकुंठ स्मशानभूमीत रविवारी त्यांच्यावर सकाळी 11 वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. दरम्यान गेल्या वर्षी ठरलं तर मग मालिकेत मंगळागौरीचं शूट करताना देखील Jyoti Chandekar आजारी पडल्या होत्या. त्यावेळी त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर जवळपास 2 महिन्यांच्या ब्रेकनंतर पुन्हा एकदा त्या मालिकेत परतल्या होत्या. Jyoti Chandekar यांनी गुरु, ढोलकी, तिचा उंबरठा, पाऊलवाट, सलाम, सांजपर्व अशा अनेक चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. याशिवाय छोट्या पडद्यावरील तू सौभाग्यवती हो, छत्रीवाली या मालिकांमध्येही त्या दिसल्या. मात्र ठरलं तर मग मालिकेतील त्यांनी साकारलेली purna aajiची भूमिका सर्वत्र प्रचंड लोकप्रिय झाली. त्यांच्या निधनाने मालिकेच्या चाहत्यांवर सुद्धा शोककळा पसरलेली आहे. त्यांच्या निधनानंतर मराठी चित्रपटसृष्टीमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. अनेकजण सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना श्रद्धांजली वाहताना दिसत आहेत. त्यांच्या मोठ्या मुलीचं नाव पौर्णिमा आहे आणि छोट्या मुलीचं नाव तेजस्विनी. Jyoti Chandekar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.